नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आहे शिवजयंती. मी सर्व व्ह्युअर्सला, सबस्क्रायबरला शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आपल्याला आवक धना मेथी शापूची नारायणगाव मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला भेटत आहे. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल, असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. एक विनंती आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
चौदा एकावन्न रुपये, चौदा साठ रुपये, चौदा साठ रुपये, पंधराशे एक रुपये, पंधराशे एकावन्न रुपये, पंधरा एकावन्न रुपये, पंधरा साठ रुपये, पंधरा साठ रुपये, पंधरा साठ रुपये, पंधरा साठ रुपये घनवाट.
गावठी कोथिंबीर. पंधराशे साठ रुपये झाली गावठी कोथिंबीर, पंधराशे साठ रुपये झाली.
पंधरा साठ रुपये, पंधरा साठ रुपये, पंधरा साठ रुपये रोडे.
पुन्हा पंधराशे साठ रुपये झाली गावठी कोथिंबीर.
चला पटकन, ए, चला पटकन, ए, माल भारी, चला पटापट पुढे आता.
मेथी.
सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे आठ रुपये, सात एकावन्न रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ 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 रुपये घडवा. सात साठ रुपये, सात सत्तर रुपये, सात ऐंशी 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 रुपये गावाने का.
सातशे साठ रुपये बीट झाली मेथीची. मेथी. सातशे ऐंशी रुपये बीट झाली मेथीची.
आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ नऊशे एक रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊ अकरा रुपये, नऊ अकरा रुपये, नऊ अकरा रुपये घनवाट.
मेथी. नऊशे अकरा रुपये बीट झाली मेथीची.
नऊ पंचवीस रुपये, नऊ पंचवीस रुपये, नऊ पंचवीस रुपये, नऊ पंचवीस रुपये, नऊ तीस रुपये, नऊ तीस रुपये, नऊ एकावन्न रुपये, नऊ एकावन्न रुपये कानडे.
मेथी. नऊशे एकावन्न रुपये बीट झाली मेथीची.
नऊ एकावन्न रुपये, नऊ एकावन्न रुपये, नऊ साठ रुपये, नऊ सत्तर रुपये, नऊ सत्तर रुपये, नऊ सत्तर रुपये, नऊ सत्तर रुपये धन्यवाद.
मेथी. नऊशे सत्तर रुपये बीट झाली मेथीची. माल पाहू शकता, गावठी कोथिंबीर.
सोळा एकावन्न रुपये, सतराशे एक रुपये, सतराशे एक रुपये, अठरा एकावन्न रुपये, अठरा साठ रुपये, एकोणीसशे एक रुपये, एकोणीसशे एकावन्न रुपये, एकोणीसशे एकावन्न रुपये, एकोणीस दोन हजार एक रुपये, दोन हजार अकरा रुपये,
मांढरे दोन हजार.
गावठी कोथिंबीर.
दोन हजार पंचवीस रुपये, दोन हजार एकावन्न रुपये, दोन हजार एकावन्न रुपये, दोन हजार साठ रुपये, दोन हजार साठ रुपये धन्यवाद.
व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
दोन हजार साठ रुपये, दोन हजार सत्तर रुपये, दोन हजार ऐंशी रुपये, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे पंचवीस रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये कानडे.
दोन हजार साठ रुपये बीट झाली. गावठी कोथिंबीर. एकवीसशे एकावन्न रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
अरे एवढं नको दाखवू, शेतकरी व्यवहार नाही करून द्यायचे उद्या.
आले आले व्हिडिओमध्ये आली मेथी.
चला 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 बोला चला. आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये,
आले आले व्हिडिओमध्ये.
हो गप्पा होते, डिलीट करा तेवढं.
आठशे पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये माल आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये बारको.
मेथी. पुन्हा मेथी. आठशे अकावन्न रुपये बीट झाली मेथीची.
आठशे एक रुपये, सातशे एक रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे आठ रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ तीस रुपये, आठ चाळीस रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ आठ एकावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये बारको का.
गावठी कोथंबीर आहे तिकडं. गावठी कोथंबीर. मेथी.
सहा एकावन्न रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ रुपये, सात सत्तर रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये बारको.
आठशे साठ रुपये बीट झाली मेथीची.
रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये तुमकर काय
मेथी आठशे साठ रुपये बीट झाली परत मेथीची.
एकशे
मेथी हलका माल आहे.
तीनशे एक रुपया, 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 तीनशे एक रुपया बंटी घाट.
माल हलका होता. तीनशे एक रुपये बीट झाली.
सगळं वीस तीन आहेत ना, दोन आहेत रे, सगळं वीस आहेत. चला चला
गावठी कोथंबीर. ठीक आहे, जा. माल दाखवा, माल दाखवा.
एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, हे सगळं वीस आहे. अकराशे अकरा रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बारा एकावन्न रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा साठ रुपये, बारा साठ रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, तेराशे अकरा रुपये, तेराशे अकरा रुपये, तेराशे अकरा रुपये, तेराशे अकरा रुपये, तेराशे अकरा रुपये घेवडे का?
तेराशे अकरा रुपये बीट झाली.
तेराशे अकरा रुपये, तेरा पंचवीस रुपये, तेरा पंचवीस रुपये, तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये घेवडे.
गावठी कोथंबीर. तेराशे तीस रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
रुपये, सोळा एकावन्न रुपये, साठ रुपये, सोळा साठ रुपये, सोळा सत्तर रुपये, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया बनती काय?
गावठी कोथंबीर. सतराशे एक रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
अरे पंधराशे, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया.
गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर आहे.
तू यायची गांड बघतो का बाहेर? अरे
ए काय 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 झालं? खाली पाय तुला वाटलं तेच वक्कली.
ए काय झालं? माग आला काय?
वेगळं आहे.
एक हजार एक रुपया, अकराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, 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 बाराशे अकरा रुपये कुमकर चौदा साठ रुपये, चौदा सत्तर रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे अकरा रुपये, पंधरा एक्कावन्न रुपये, पंधरा एक्कावन्न रुपये, पंधरा साठ रुपये, पंधरा सत्तर रुपये, सोळाशे एक रुपया, सोळाशे एक रुपया, सोळाशे अकरा रुपये, सोळा एक्कावन्न रुपये, सोळा एक्कावन्न रुपये, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतरा एक्कावन्न रुपये, सतरा
गावठी कोथंबीर. व्यापारी व्यापारी लॉस होईल, लॉस होईल. ठीक आहे, कमी करा घेतो दाखवला
ए लावडे अकरा घेता येतो का?
एक्कावन्न रुपये, सतरा एक्कावन्न रुपये,
ए मला नको अकरा असून.
सतराशे अकरा कर रे.
सतराशे सतराशे अकरा रुपये बीट झालं.
सतरा एक्कावन्न रुपये, अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठराशे अकरा रुपये, अठरा एक्कावन्न रुपये, अठरा एक्कावन्न रुपये, अठरा साठ रुपये, एकोणीसशे एक रुपया, एकोणीसशे एक रुपया, एकोणीसशे एक्कावन्न रुपये, एकोणीसशे एक्कावन्न रुपये.
गावठी कोथंबीर.
आम्ही तेथे
एकोणीसशे एकावन्न रुपये बीट झालं. एकोणीसशे एकावन्न रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
चला रे मंचर
चला पुढं चला.
ए मंचर जाय रे.
सातशे एक्कावन्न रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया, नऊशे एक यायला
मेथी.
आठशे साठ
काय सत्तर रे
कोणता मग त्याचा घ्या ना ऐंशी.
ऐंशी, आठ ऐंशी रुपये, आठ ऐंशी रुपये आम्ही मुळे चल. आठ ऐंशी रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ ऐंशी रुपये कुंकर कर.
आठ ऐंशी रुपये बीट झालं. आठशे ऐंशी रुपये मेथी. आठशे ऐंशी रुपये बीट झालं मेथीचं. गावठी कोथंबीर.
ए वीस लावायची तर काय पंधरा.
हो सगळं पंधरा दोन्ही बघ. सगळं पंधरा देतो.
मान हजार अकराशे सव्वा
गावठी कोथंबीर.
बारा एक्कावन्न रुपये, तेराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधरा एक्कावन्न रुपये, पंधरा सोळाशे एक रुपया, सोळाशे एक रुपया, सोळाशे अकरा रुपये, सोळा एक्कावन्न रुपये, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया गणवट काय, सातशे एक रुपया, सातशे अकरा
बाराशे सव्वा बाराशे तेराशे अकरा करे.
मेथी.
रुपये, सात पंचवीस रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस चाळीस रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ नव्वद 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 रुपये रोडे.
मेथी परत आठशे नव्वद रुपये बीट झाली मेथीची.